माऊली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ओझर खुर्द संचलित खंडेराव पाटील खेमनर माध्यमिक विद्यालय ओझर बुद्रुक श्री ज्ञानेश्वर माऊली निराधार निराश्रित बालगृह ओझर यांच्या संयुक्त विद्यमाने आज वार्षिक स्नेह संमेलन, पारितोषिक वितरण समारंभ आणि निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त उपस्थित असलेल्या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला बालविकास व ग्रामविकास मंत्री माननीय नामदार सौ पंकजाताई मुंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे दुग्ध पशुसंवर्धन मत्स्य विकास मंत्री महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार श्री महादेवजी जानकर, संगमनेरचे भूषण आणि आपल्या संगमनेरचे भाग्यविधाते आपले सर्वांचे आवडते माननीय नामदार श्री बाळासाहेब थोरात, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी खासदार श्री वाकचौरे साहेब, अन्य सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा माननीय सौ शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील आणि अन्य सर्व मान्यवर, मी महाराजांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो की सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. माजी नाम आमदार स्नेहलता कोल्हे कोपरगावच्या याही या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या सर्वांचं मी महा महाराजांच्या शाळेतर्फे आणि इंदोरीकर महाराजांच्या तर्फे सर्वांचं मी स्वागत करतो. कुणाचा नामोल्लेख करणं शक्य होत नाहीये, कारण बहुत सार खूप सारी मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि कार्यक्रमाला वेळ झालेला आहे आणि त्यामुळे आपण थोडक्यात मी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांचा नामोल्लेख झाला नाही, परंतु सर्वजण तुम्ही महाराजांच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलात, सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो स्वागत करतो. मित्र, जास्त गोष्टी मी सांगत नाही, पण एक गोष्टी सांगतो की महाराज आमच्या कुटुंबाचे घटक म्हणून मी आपल्या समोर बोलतोय. निवृत्ती महाराज इंदोरीकरांनी महा महाराष्ट्रभर नव्हे देशभर त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून जो वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून आणि वेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहे. कीर्तन ही परंपरा ही विशिष्ट वर्गाशी निगडीत न राहता ती साध्या साध्या व्यक्तीपर्यंत, spread knowledge and to the last, शेवटच्या स्तरापर्यंत कीर्तनाची गंगा वेगळ्या प्रकारच्या प्रबोधनाच्या माध्यमातून निवृत्ती महाराजांनी हा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याबद्दल खरोखर हे मोठं काम आहे.
दुसरं काम त्यांचं सांगण्यासारखं खूप मोठं आहे की या ठिकाणी अनुकूल परिस्थितीमध्ये सर्वजण शाळा महाविद्यालय मोठ्या प्रमाणात काढू शकतात, त्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती असते. आज या ठिकाणी या ठिकाणी पूर्वीचं जे माळरान होतं, गायरान होतं, या ठिकाणी महाराजांनी जी शाळा सुरू केलेली आहे तिचं एक वैशिष्ट्य असं आहे की या शाळेमध्ये निराधार आश्रम सुरू केलेला आहे, निरा निराश्रित बालगृह त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि हे बालगृह दीडशे विद्यार्थी गेल्या नऊ वर्षांपासून या ठिकाणी कोणती फी न घेता, महाराज ज्याला कोणी नाहीये, जे अक्षरशः निराधार आहे, आई वडिलांनी आई वडील नाहीये, त्यांनी त्यांना त्याग केलेला त्या मुलांचा, ते महाराजांना आणून सोडतात आणि महाराज जवळजवळ दीडशे विद्यार्थ्यांना ते या ठिकाणी शिकवतात. हे त्याचं फार मोठं वैशिष्ट्य असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीनं ही आता शासनाची अनुदानातून आलेलं नाही, त्या प्रोसेसमध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना आतापर्यंत ती शाळा शाळाची स्थापना झाली दोन हजार पाच साली, ही संस्था सुरू झाली ती दोन हजार दोन साली, आणि दोन हजार पाच पासून तर आज पावेतो या शाळेचा सर्व प्रकारचा खर्च, त्याची उभारणी, त्याचा वेगवेगळ्या प्रकारचा जो खर्च आहे तो खर्च सर्व महाराजा महाराज कीर्तनाच्या माध्यमातून त्याची परिपूर्ती करतात आणि गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांना ती शिकवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळे मित्र हो, आपला फारसा वेळ घेत नाही, आपण मोठ्या संख्येने आलात. आज फार महाराष्ट्राचे मोठं मंत्रिमंडळ आज या ठिकाणी उपस्थित आहे. खेड्यावर कार्यक्रम घेणं, ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम घेणं किती अवघड असतं, परंतु महाराजांनी हे धाडस केलंय. आणि आज पंकजाताई असतील, महादेवजी जानकर असतील, आपले आवडते रामदास बाळासाहेब थोरात असतील, या सर्वांचं पुनश्च एकदा पुनश्च एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या रजा घेतो. धन्यवाद.